की बुवा आपल्याला त्यासाठी करडई लावा, सूर्यफूल लावा, त्याच्यानंतर शेंगदाणे पेरा आणि ते पेरून पुन्हा नंतर लाकडी घाण्यावरती जा, गाळून आणा. मग आपल्याला तेलाची गरज किती आहे वर्षाला? वीस लिटर, पंधरा लिटर. मग पंधरा लिटर तेलासाठी एवढं मोठं करायची गरज काय? आयतं वीस रुपयाला पाकिट भेटतंय, वापरा, बरोबर आहे का?
हा.
मग माणसांनी काय केलं की ती शेती सोडून दिली आणि हे आयतं तेल खायला लागले. मग तुम्ही आयतं तेल खायला लागल्यानंतर पुन्हा तुमच्या मनामध्ये त्या तेलबिया वापरून पुन्हा जर समजा तुम्ही गावरान पद्धतीनं उपलब्ध करायला लागले तर ती करू नये म्हणून कंपनीने व्यवस्था काय केली की जरी तुम्हाला हे पेरायचं असेल तर तुम्ही ते पेरू नका, त्याच्यामध्ये उत्पादन निघणार नाही, हे तुम्ही आमचं जर्मिनेट केलेलं आयतं बियाणं वापरा. मग तुम्हाला काय करावं लागत होतं अगोदर? अगोदर ते कणसं आणून घरामध्ये टांगती ठेवावं लागत होती, करडीचं बियाणं गाडग्यामध्ये सांभाळून ठेवावं लागत होतं. मग हे एवढे मोठे कुटाणे करण्यापेक्षा आणि वर्षभर बियाणं सांभाळण्यापेक्षा साठ सत्तर रुपयाची तेल बियाची किंवा एखाद्या धान्याची बॅग आणलेली परवडली. आपण आयतं घ्यायला लागलो, आपलं बियाणं घरातलं नष्ट झालं.
बरोबर.
जोपर्यंत आपल्या घरातलं नष्ट होत नाही तोपर्यंत कंपन्यांनी आपल्याला स्वस्तात पुरवलं. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शेतकऱ्याच्या घरात आता बियाणं नाही, त्यावेळेस आता बियाणांचे भाव वाढले, बरोबर का नाही? म्हणजे हे जाणीवपूर्वक तुम्हाला हे संपवलं शासनानं असेल किंवा ह्या भांडवलदारांना, ही फक्त शेतकऱ्यांची व्यवस्था संपवली नाही, त्यांनी एक जीवनचक्र संपवलंय माणसाचं, बरोबर. आणि जेव्हा आता संकटात आपण सगळे चालू हे कळायला लागले तेव्हा सरकार काय म्हणतंय की आता तुम्ही सेंद्रियकडे वळा वळा आता तुम्ही गावरानकडे वळा, आम्ही आता सेंद्रिय शेती करायला अनुदान देऊ. अरे ठीक आहे, तुम्ही सेंद्रिय शेती करताल, पण ते बियाणं, ती वेळ आणि त्यावेळेचं जे काही वातावरण होतं ते परत मिळू शकत नाही, कारण आता वातावरण बदललंय, प्रदूषण वाढलंय आणि सगळंच वाढलंय. म्हणून मी तुम्हाला तेलापासून सुरुवात झाली ती तुम्हाला सांगतो. आज तुम्ही कोल्ड प्रेस ऑइल विकत घेता, परंतु त्यासाठी तुम्हाला जे काही तेल बिया लागत्या त्या हायब्रिडच आहेत, त्या फवारलेलेच आहेत, त्यांना खतं दिलेलेच आहेत.
या कोल्ड प्रेस मध्ये आणि हॉट प्रेस मध्ये काय फरक असतो सर?
म्हणजे तुम्ही शब
मग कोल्ड प्रेस मध्ये हॉट ते हॉट प्रेस मध्ये म्हणतो आपण, हॉट प्रेस घेऊ नका, कोल्ड प्रेस.
अगदी साध्या भाषेत सांगू का तुम्हाला की कोल्ड प्रेस मध्ये कमी प्रेस होतं म्हणून त्याच्यात गाळ जास्त होतो, बरोबर.
हा हा हा
आणि एक्सप्रेलर मध्ये जास्त प्रेस होतं, स्वतः जास्त निघतो आणि तेल थोडं जास्त निघतं, बरोबर का?
हा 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 हा
आता त्याच्यामध्ये काय आहे, दोन्ही मशिनरीच आहेत ना, कुठं तिथं तुम्ही लाकडी खलबत्त्यात किंवा दगडी खलबत्त्यात वाटायला लागले, मशीनचाच वापर करायला लागले ना, दोन्ही ठिकाणी इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक मोटरच आहेत ना.
हा
हे केवळ भ्रम आहे, तुमचा भ्रम आहे. कारण मशीनवरती ज्यावेळेस ते ग्राइंड होतंय त्यावेळेस त्याच्यामध्ये घर्षण होणारच आहे ना.
हा.
बरोबर आहे का? दोन्ही ती तेल एक्सप्रेलरचं असू द्या किंवा लाकडी तुमच्या घाण्यावरचं असू द्या, खलबत्त्यामध्ये कुठून काढलेलं, पण ते मोटरच्या साहाय्याने काढलेलं, दोन्ही शुद्धच आहे. फक्त तेलाचं प्रमाण उत्पादकाला कमी आणि जास्त मिळणार आहे. खाणारावरती काही परिणाम होणार नाही, त्यातल्या प्रोटीनवरती किंवा त्यातल्या पोषक घटकावरती परिणाम होणार नाही. काय फक्त टिकवण क्षमतेमध्ये थोडाफार फरक होतो की त्याच्यामध्ये जर गाळाचं प्रमाण जास्त आलं तर तेल कमी कालावधीत टिकेल, आणि तेल त्याच्यामध्ये जर गाळाचं प्रमाण नसलं तर तेल थोडं आणखी महिना दोन महिने जास्त टिकेल. बरोबर का? फक्त एवढंच आहे की एक्सप्रेलरचं तेल असो नाही तर लाकडी घाण्याचं तेल असो, त्याला बॉइलिंग जर केलेलं नसेल तर ते खाण्यासाठी उत्तम आहे.
बरं, आता शेवटी एक प्रश्न विचारतो सर आता, की आता म्हणा काय करायला हवं की आपल्या आहारामध्ये, आपल्या तेलांमध्ये, की आता जर आपल्याला आपलं आरोग्य जर टिकवायचं असेल तर माणसानं आता नेमकं त्याच्या हातात काय राहिलंय आणि तो किती पत काळजी घेऊ शकतो सर?
आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं का, की आपण जिथं जन्माला आलो, त्या गावात जन्माला आलो, तेच खरं आपलं स्वर्ग आहे, तेच खरं आपला नरक आहे, तेच खरं आपलं म्हणजे कर्म करण्याचं, धर्म करण्याचं ठिकाण आहे. आपल्याला वाटतं मी गावात जन्मलो, आता अमेरिकेमध्ये माझं उर्वरित जीवन गेलं पाहिजे, परंतु जे अमेरिकेमध्ये ते स्वप्न बघून गेले ते परत कधीच आले नाही ना, त्यांच्या आई वडिलांच्या अंत्यविधीला आले ना कशालाच आले. जिथं तुमच्या भावना संपत्या, संवेदना संपत्या, ते तो व्यक्ती किंवा ती वस्तू माणूस नाही, किंवा ती व्यक्ती किंवा तो पदार्थ प्राणी नाही. जिथं तुमचं प्राणत्व संपलं ते आयुष्य जगण्यात काही उपयोग नाही. बरोबर आहे का नाही? हे अगदी स्व साध्या सोप्या शब्दामध्ये सांगतो. मग तुम्ही किती जरी समजा एखाद्या गोष्टीसाठी पळत असले तर उपयोग नाही. सगळ्यात महत्वाचं, आधी मी सुरुवातीला सांगितलं होतं की माणसाची सुरुवातच कशापासून झाली? अन्नधान्याच्या शोधामध्ये आणि पोटाला अन्न मिळवण्यासाठी ही प्राथमिक आपली गरज आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या गावामध्ये ज्या ठिकाणी राहत असतात तिथं तुम्ही आधी तुमचं अन्न शोधा, ते माझं पोषक आहे का, बरोबर का? आणि जर त्यातून ते शोधून वेळ उराला उरला तर तुम्ही बाकीचे स्वप्न साध्य करण्यासाठी किंवा बाकीच्या वस्तू मिळवण्यासाठी तुम्ही व्यवसाय करा, नोकरी करा आणि हे करा. बरोबर आहे का? ते स्वप्न म्हणजे तुमचं जीवन नाही. आता आणखीन एक गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की आता प्रत्येकाला काय माहिती का की शेतकऱ्याला वाटतं की चार पशुपालन केलं, गाई पाळल्या, म्हशी पाळल्या की मला दुधातून पैसे मिळतील, बरोबर का? म्हणून तो म्हशीला काय करतो, इंजेक्शन देतो दूध वाढीचं, किंवा त्याला त्या म्हशीला एक्स्ट्रा कॅलरीज निर्माण करण्याचे इंजेक्शन देतो, बरोबर? त्यातून ते आजारी पडतात. आजारी पडले की पुन्हा आणखी त्यांना त्या अँटीबायोटिक्स देण्यात येतात. जसं फळझाडांना टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स बदलाचे इंजेक्शन दिले जातात, तसं लवकर म्हशीनं दूध द्यावं म्हणून हार्मोन बदलाचे इंजेक्शन जनावरांना पण दिला जातात, बरोबर? मग त्यांच्या मनावरती, त्यांच्या शरीरावरती काय परिणाम होतो हे आपण पाहत नाही.
हा.
आलं लक्षात? हम्म. आता प्रश्न काय होतो की म्हैस दहा म्हशी आपल्याला पाळायच्या, बरोबर, परंतु म्हैस यासाठी पाळायची की मला म्हशीच्या ह्याच्यामधून चाळीस हजार पन्नास हजार दर महिन्याला मिळतात.
हा. हा.
आलं लक्षात? हा. परंतु काही जे हुशार लोक आहेत का ते म्हशी पाळत नाही, कारण दहा म्हशी सांभाळा, त्यांना खाऊ घाला, त्यांना पिळा, त्यांना धुवा, त्यांना स्वच्छ करा आणि तेव्हा चाळीस पन्नास हजार रुपये महिन्याला एवढी मेहनत करून मिळवा, बरोबर का? ज्यांना केवळ पैसा दिसतोय ते बाकीचा विचार करीत नाहीत, ते तिकडे पळत पळत राहतात, बरोबर. पण कुणीतरी एखादा नग असतो की तो गरज ओळखतो की व्यवसायाची. तो काय म्हणतो की गावामध्ये शंभर म्हशी आहेत पण वळू एक पण नाही. काय म्हणतो? वळू एक पण नाही. मग तो काय करतो? वळू पाळतो. जाऊ द्या म्हणतो, एका वळूला खाऊ घालण्यापेक्षा आपलं दहा म्हशीला खाऊ घालण्यापेक्षा एका वळूला खाऊ घातलेलं बरं. आणि त्याला काही दूध बी काढायचं नाही आणि त्याला काही एक्स्ट्रा धुवायची गरज नाही. तुम्हाला माहितीये का की दहा म्हशीवाल्याचं उत्पन्न आहे का काय तो एकटा वळू पाळणारा कमवतो. एक म्हैस प्रेग्नंट करण्यासाठी पाचशे रुपये, हजार रुपये, काही काही ठिकाणी दोन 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 हजार रुपये घेतात, बरोबर आहे का नाही?
हा.
मग मला सांगा की त्यांनी वळू पाळला, ते उदाहरण मी सांगतोय बरं का मी, आणि वास्तव पण सांगतोय. तसं मी पाच सहा वर्षापूर्वी असंच एक विधान केलेलं होतं की भविष्यामध्ये अशी वेळ येऊ नये काय माणसाचा वळू म्हणून वापर केला जाऊ नये, बरोबर.
हा, हा.
म्हणजे ज्यांनी स्वतःचं शरीर सांभाळले, ज्यांनी स्वतःचं आरोग्य सांभाळले आणि ज्याच्यामध्ये माणूस म्हणून सगळे डीएनए शाबूत आहेत, अशा माणसाला सोन्यापेक्षा जास्त, हिऱ्यापेक्षा जास्त किंमत येऊ शकते.
हा.
अशी परिस्थिती येत्या तीस चाळीस वर्षामध्ये आहे. मग त्या माणसाला शिकायची गरज नाही, त्या माणसाला नोकरी करायची गरज नाही, त्या माणसाला बुद्धिमत्ता कमावण्याची गरज नाही. त्यांनी काय कमावलंय? शरीर. आणि ही सुरुवात झालेली आहे. आज अनेक जे निपुत्रिक लोक आहेत बरं का, ते काय म्हणजे दवाखान्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबी आणि दुसरं काय असतं ते दुसऱ्याच्या पोटामध्ये गर्भ वाढवणं, हे काय Surrogacy पद्धतीने हे काय, हे त्याचाच एक सुरुवात आहे, त्याचीच एक प्रकार आहे, बरोबर आहे का?
हा, हा. हा, हा. Surrogacy.
अनेक माणसामध्ये स्पर्म काउंट घटलेला आहे नाही, बरोबर का? मग ही माणसं काय करतात माहिती का? स्पर्म विकले जात आहेत, माहिती आहे तुम्हाला? स्पर्म मॅन्युफॅक्चरर कंपन्या निर्माण झाल्या, जगाची गरज आहे, आणि स्पर्म विकले जातात आणि त्यामधून काही प्रेग्नंट होत आहेत लेडीज. मी तर असं ऐकलं की आपल्या काश्मीर भागामध्ये वरच्या भागामध्ये, नाव आठवत नाही पण तो एक व्हिडिओ आला आलेला होता की विदेशी महिला प्रेग्नंट होण्यासाठी त्या गावात जातात. तर त्यांचं धार म्हणणं असं की त्या माणसामधले जीन्स आणि त्यांच्यामधले जी काही नैसर्गिकता आहे तर ती आमच्या मुलामध्ये यावी, म्हणून त्या ठिकाणाहून ते काय करतायत, बीज घेतायत, मानवी बीज, आपण त्याला चांगल्या भाषेत म्हणतो मानवी बीज, बरोबर. म्हणजे धोका असा आहे की भविष्यामध्ये मानवी बीज सुरक्षित करणं हे सगळ्यात मोठं आव्हान हे जगासमोर आहे. कारण अनेक मोठमोठ्या संशोधक संस्थांनी सांगितलं की दोन हजार पन्नास मध्ये भारतामधील असेल किंवा जगामधील असेल अर्धी अधिक लोकसंख्या संपुष्टात येण्याचा धोका आहे. आणि त्याचबरोबर भारतामधले चाळीस टक्के लोक सध्या निपुत्रिक आहेत. या दृष्टीने जर बघितलं तर माणसाचं शरीर हे प्राथमिक गरज आहे आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल केली पाहिजे.
हे होते अभिमानरावजी खरसाडे. त्यांनी मानवी बीज म्हणजे आता सध्या शरीर संपत्ती सगळ्यात श्रेष्ठ संपत्ती आहे. माणसाला यापुढे म्हणजे धनसंपत्ती कमवण्यापेक्षा शरीर संपत्ती कमवणं किती महत्वाचं आहे याचं महत्व तुम्हाला आपल्याला पटवून दिलेलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार.